नमस्कार, Sadhana Zoman's Recipes मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. पराठे तर आपण नेहमीच खातो, अनेक भाज्यांचे पराठे केले जातात, मुळ्याचे पराठे, कोबीचे पराठे, फ्लावरचे पराठे. त्याचप्रमाणे आज आपण बनवणार आहोत पनीर पराठा, तोही वेगळ्या पद्धतीने, अगदी त्यात भाज्या टाकून. चला तर मग सुरुवात करूया पनीर पराठा बनवायला. हा पनीर पराठा माझ्या मुलांना खूप आवडतो आणि मी त्यांना नेहमी डब्याला देत आलेली आहे. तुम्ही देखील या पद्धतीने पनीर पराठा बनवून बघा, तुम्हालाही आवडेल आणि मुलांनाही आवडेल. पनीर पराठा बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण पीठ मळवून घेणार आहोत. येथे मी गव्हाचं 2 कप पीठ घेतलेलं आहे, ते टाकून घेऊया. हवं तर तुम्ही 1 कप मैदा आणि 1 कप गव्हाचं पीठ घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, तसेच थोडं तेल टाकून घ्यायचे, साधारण 2 टीस्पून. हे अगोदर चांगलं मिक्स करून घ्यायचं. तेल टाकून घेऊया. तेल पण पिठाला चांगलं लावून घ्यायचे. सर्व व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचे. पीठ आपल्याला खूप घट्ट पण मळायचं नाही आणि फार सैल पण मळायचं नाहीये. पीठ आपल्याला इथे 5 मिनिटं चांगलं रगडून रगडून मळून घ्यायचंय, अगदी स्मूथ होतं. पीठ 5 मिनिटं चांगलं रगडून रगडून मळून घेतलेलं आहे. थोडं तेल लावून घेऊया, पुन्हा व्यवस्थित मळून घेऊया.
पीठ आपलं व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता ते आपल्याला रेस्टसाठी एका बाउलमध्ये ठेवून घ्यायचे. थोडं तेल लावून घ्यायचे, वरनं सुकू नये म्हणून. झाकण ठेवूया. आता आपण पनीर पराठ्यासाठी पनीर किसून घेत आहोत, म्हणजे स्टफिंग बनवून घेणार आहोत. पनीर आपलं किसून झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला टाकायचा आहे एक बारीक चिरलेला कांदा, फारच बारीक चिरून घेतलेला आहे, शक्य तेवढा बारीक चिरून घ्यायचा. बारीक चिरलेला गाजर, बारीक चिरलेली शिमला मिरची, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आले आणि 2 लसणाच्या पाकळ्या. इथे मी लसूण कमी घेतलेला आहे, त्याचा ठेचा करून घेतलाय, तो टाकून घेऊया. आता टाकून घ्यायचा आहे ओवा. ओवा अगोदरच क्रश केलेला होता. पाव चमच हळद पावडर, हिंग, आमचूर पावडर टाकून घ्यायची आहे. आमचूर पावडरऐवजी तुम्ही लिंबाचा रस देखील पिळून टाकू शकता किंवा चाट मसाला, 1 चमच धने पावडर, 1 चमच जिरे पावडर, 1 मोठा चमच लाल मिरची पावडर, 1 चमच गरम मसाला, कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता टाकायचे चवीनुसार मीठ. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, हातानेच मिक्स करून घेऊया. या पद्धतीचे पराठे नक्की बनवून बघा, खूप छान होतात, चवीला तर भन्नाटच लागतात आणि मुलांना देखील आवडतील. नुसत्या पनीर पराठ्याऐवजी त्यामध्ये आपल्याला भाज्या पण टाकता येतात, त्यामुळे चव तर अप्रतिम होते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सर्व व्यवस्थित मिक्स करून आपलं फिलिंग तयार आहे. आता आपण बनवून घेणार आहोत पराठे. अर्धा तास झालेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता पीठ छान भिजलेलं आहे, स्मूथ झालेलं आहे.
असंच आपल्याला हवं आहे, कारण की त्यामुळे मग पराठे फुटणार नाही. आता यातनं एक पोर्शन घेऊया. पीठ आपल्याला पुन्हा व्यवस्थित मळून घ्यायचे, थोडं पीठ लावून घ्यायचं आणि या पद्धतीने पुरणपोळी भरण्यासाठी आपण जशी एक वाटी तयार करतो तसंच करायचे. मोदक म्हणा, पुरणपोळी, सेंटरला मात्र हा पोर्शन जाड ठेवायचा. अशी खोलगट वाटी बनवून घ्यायची आपल्याला. आता यामध्ये आपल्याला स्टफिंग भरून घ्यायचे. असं प्रेस करून घ्यायचे. म्हणजे जास्तीचं स्टफिंग भरता येतं आपल्याला. या पद्धतीने अशा कडावरती आणायच्या आहेत. असं व्यवस्थित सील करून घ्यायचे. येथे गॅप राहता कामा नाही. थोडं पीठ लावून घेऊया. असं हाताने प्रेस करून घ्यायचे. हे बघा, आपण यामध्ये खूप साऱ्या भाज्या घेतलेल्या आहेत, त्या देखील कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे लाटून घ्यायचे. माझ्याकडे हे शिशाचं लाटणं आहे, ते जरा जडच आहे. जर तुमच्याकडे लो वेटचं लाटणं असेल तर त्याने छानच होतात. अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचे.
अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचे. दुसरी बाजू पण या पद्धतीने लाटून घ्यायची आहे. अशा कडा लाटून घ्यायच्या अगोदर सेंटरला जास्त प्रेस करायचं नाही. आपला पराठा लाटून तयार आहे. खूप जाड पण नाहीये आणि खूप बारीक पातळ पण नाही. आता आपल्याला पराठा शेकवून घ्यायचा आहे. तव्यावर टाकूया. तवा व्यवस्थित गरम हवा. थोडासा फिरवून घ्यायचा आहे. हे बघा, या अशा पद्धतीने बबल्स यायला सुरुवात झाली आहे. आता आपण पराठा पलटवून देणार आहोत. पुन्हा तो व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे आपल्याला. साजूक तूप टाकून घ्यायचे. हवा असल्यास तुम्ही तेल देखील टाकून घेऊ शकता. तेल, बटर. हे बघा कसा टम्म फुगलाय. पलटवून देऊया. तुम्ही इथे बघू शकता पराठा काय छान दिसतोय. बनवणार ना या पद्धतीने पराठा खूप छान होतो. काढून घेऊया. आपला गरमागरम मिक्स व्हेज किंवा Paneer Paratha तयार आहे. याच पद्धतीने आपण दुसरा पराठा बनवून घेणार आहोत. पीठ आपलं गरमागरम पनीर पराठा तर तयार आहेच. तुम्ही येथे बघू शकता आतील टेक्स्चर, सारण सुद्धा एकसारखं पसरलेलं आहे. तर नक्की बनवून बघा व तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून कळवा. आपले गरमागरम पनीर पराठे किंवा मिक्स व्हेज पनीर पराठे तर तयार आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्कीच लाईक करा. तसेच माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, सोबत घंटीही दाबा. त्याने काय होईल, माझ्या नवीन येणाऱ्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल व तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. धन्यवाद.